औंढा पोलीस ठाण्यातील परिसरात वृक्षारोपण. पोलीस ठाण्यांतर्गत 1900 झाडांचे वृक्षारोपण. औंढा नागनाथ येथील पोलीस ठाण्याअंतर्गत शाळा, महाविद्यालय तसेच सरकारी कार्यालय व पोलीस स्टेशन परिसरामध्ये 1900 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये करंजी, गुलमोहर, वड, पिंपळ, कडुलिंब, चाफा, सीताफळ, निलगिरी तसेच विविध फुलांची झाडे यांचे वृक्षारोपण करण्यात आले. 5 सप्टेंबर रोजी पोलीस ठाणे परिसरामध्ये 101 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक जी. एस. राहिरे, पोलीस उपनिरीक्षक श्रीधर वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक गजानन गिरी, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कानगुले, पोलीस उपनिरीक्षक अफसर पठाण, पोलीस उपनिरीक्षक पंजाबराव थिटे, जमादार संदीप टाक, रविकांत हरकाळ, वसीम पठाण, गजानन गिरी, सुभाष जैताडे, अमोल चव्हाण, किशोर पारिसकर, वसंत चव्हाण, रमेश मस्के, रावसाहेब देशमुख यांच्यासह पोलीस कर्मचारी व होमगार्ड वृक्षारोपणास उपस्थित होते. पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी व होमगार्ड यांच्या हाताने देखील झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले.